आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
हम तुम्हारे साथ हैं.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देणे आणि प्रकल्पग्रस्तांना रोजगाराची हमी देण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे पनवेलहून विमानतळाकडे भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. विमानतळ परिसरात आल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना रोखले. त्यानंतर शिष्टमंडळाने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कॅप्टन शर्मा यांना मागण्यांचे निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र शर्मा यांनी व्यस्ततेचे कारण देत प्रतिनिधींमार्फत निवेदन स्वीकारण्याची तयारी दर्शवली. यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना नेत्यांनी निवेदन न देता धिक्कार व्यक्त केला. तसेच सिडको आणि अदानी समूहाला इशारा देत आगामी काळात तीव्र आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा असा इशारा दिला.
आज या ठिकाणी हा जो नवी मुंबईचा जो घातलेला एअरपोर्ट होण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी बबनदादा पाटील, माजी या ठिकाणी जे आमदार होते मनोहर शेठ भोईर, त्याचबरोबर प्रसाददादा भोईर, आमचे जिल्हा प्रमुख शिरीष शेठ घरत, सुरेंद्र म्हात्रे, महिला आघाडी आमच्या घरट मॅडम, जिल्हा महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, असं आमचं शिष्टमंडळ पूर्वनियोजित आम्ही या ठिकाणी कळवलं होतं, आम्ही भेटायला येतोय आणि आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. परंतु फार व्यस्त कार्यक्रमामध्ये इथले जे कोण कॅप्टन शर्मा नामक एक आहेत, हे महाभाग रत्नागिरीमध्ये पण आमच्या होते JSW कंपनीमध्ये, तिकडनं त्यांना जावं लागलं होतं. ते आज अडाणी कंपनीचं नेतृत्व करतायत. त्यांना कदाचित बहुतेक कमीपणा वाटला असेल की आमच्याबरोबर चर्चा करण्याकरता, तर त्यांचे कोणतरी दोन चार प्रतिनिधी निवेदन घेण्याकरता पाठवले होते. त्यांना मी आठवण करून दिली की हा जो नवी मुंबई विमानतळ होऊ घातलेला आहे, आदरणीय आमचे नेते पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आवश्यक लागणाऱ्या परवानग्या या सगळ्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने दिलेल्या होत्या. परंतु आज उद्धवजींचे आम्ही सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळं कॅप्टन शर्मांना या ठिकाणी इन्सल्ट वाटला असेल की आमच्याबरोबर ते काय बोलणार, आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आमचं निवेदन आम्ही दिलेलं नाही आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी इथल्या भूमिपुत्र हक्कांचा सगळ्यांचा भूमिपुत्रांचा हा अपमान आहे. आणि पूर्वनियोजित कळून सुद्धा हे माजोरी अधिकारी अडाणीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर यांना असं वाटतंय की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकारच आम्हाला पुरं पडणार आहे. परंतु आज या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे निवेदन आमचं देत नाही, ते आम्ही त्यामुळे आम्ही परत चाललोय. आणि त्यांनी या ठिकाणी असं म्हटलं गेलं की जर आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री गीते साहेब आले असते तर ते येणार होते. आज आमचा तुम्हाला निरोप आहे, याच्या पुढे तुम्हाला चर्चा करायला मातोश्रीवरच यावं लागेल उद्धव साहेबांना भेटण्याकरता. आणि 30 तारखेला या ठिकाणी यांनी काहीतरी घाट घातलेला आहे विमानतळाचं उद्घाटन. आज शिवसेना म्हणजे काय आम्ही दाखवू. इथले सगळे भूमिपुत्र आम्ही आज या ठिकाणी इशारा देतोय की ज्या प्रकारे आज आमचा अपमान या ठिकाणी केलेला आहे, हा आमचा अपमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नसून हा तमाम हजारो लाखो भूमिपुत्रांचा आहे की ज्यांनी या ठिकाणी या प्रकल्पाकरता मदत केली. हा अपमान आमच्या शिवसेनेचे सर्वोच्च प्रमुख असलेले माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. आणि म्हणून धिक्कार आम्ही या ठिकाणी या अडाणी कंपनीचा करतोय, सिडकोचा करतोय. आणि या पुढची लढाई करता तुम्ही तयार राहा, आम्ही इशारा या निमित्ताने देतो.
तुमचा प्रत्येक अगदी कोणत्याही प्रकारचा इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत.